अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा भारताला झटका. भारतावर 26% टॅरिफ लावण्याची घोषणा. चिली राष्ट्राध्यक्ष बोरिच मुंबई दौऱ्यावर. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं स्वागत. मुंबईमध्ये सेलिब्रिटीची हत्या करण्याची योजना फसली. हत्या करण्यासाठी आलेल्या 5 जणांना अंधेरीतून अटक. जळगावात बांगलादेशी घुसखोर असल्याचा संशय. बोगस जन्मदाखल्यांच्या प्रकरणांची चौकशी सुरू. मंगेशकर रुग्णालय गर्भवती मृत्यू प्रकरण राज्य महिला आयोगानं घेतली दखल. हॉस्पिटलची चौकशी करून अहवाल सादर करा. जिल्ह्यातील आरोग्य प्रमुखांची चाकणकरांनी बोलावली बैठक. दीनानाथ रुग्णालय जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर यांची माहिती. या घटनेची दखल घेतल्याची पालेकर यांची माहिती. नवजात बालकांच्या कक्षात शॉर्ट सर्किट. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातील घटना. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. वक्फच्या समर्थनामुळे ठाकरेंवर चहूबाजूंनी टीका. बुधवारचा दिवस ठाकरेंसाठी दुर्दैवी, Eknath Shinde यांचं वक्तव्य. मोमिनपुऱ्यातल्या मुसलमानांचा विधेयकाला विरोध. हातात काळ्या फिती बांधून नोंदवला निषेध. आणि वक्फच्या जमिनी नेत्यांनी हडपल्या, एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांची टीका. भाजपाच्या ढोंगाला विरोध आहे आणि राहील, उद्धव ठाकरेंचा घणाघात. भाजपानं केला पलटवार. आणि नाशिकमध्ये अवकाळीचा पाऊस, निर्यात होणारी द्राक्ष खराब होण्याची शक्यता.